व्हिडिओ क्वालिटी क्लिअर आहे की नाही एकदा सांगा प्लीज मेसेज करून. आज पार्टीवेअर कलेक्शन असणार आहे आणि ना एक हेअर ऑइल घेतलेला आहे. हेअर ऑइल एकदम बेस्ट असणार आहे, कारण की त्याचे ना रिझल्ट पण ना अप्रतिम आहेत. बऱ्याच कस्टमरनी ते वापरलेलं आहे आणि खूप त्यांना रिझल्ट छान आलेले आहेत. हा, गॅरंटेड, गॅरंटीचं आहे हेअर ऑइल जे असणार आहे ते. त्याच्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर लाईव्ह यायचे. हाय, हॅलो, आलेत का? सगळ्यात पहिले साडी दाखवू, साड्याचं कलेक्शन दाखवायचं की ऑइलचं दाखवू? कुठे की लाईव्ह यायचे सगळ्यांनी, लवकरात लवकर लाईव्ह या प्लीज. Hi, hello. Like shorts continue द्यायचे. तर ऑइलपासून सुरुवात करते. हे असणार आहे आपलं केशायू हर्बल हेअर ऑइल. खूप छान रिझल्ट आहे त्याचे. बऱ्याच कस्टमरनी हे वापरलेलं आहे आपल्याकडून आणि खूप छान रिझल्ट आलेले आहेत त्यांनासुद्धा. मला तुमच्यासोबत देखील शेअर करावं. हर्बल हेअर ऑइल असणार आहे, कुठलेही याचे साईड इफेक्ट नसणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचे याच्यात ना एकवीस प्रकारचे ना आयुर्वेदिक हर्ब्स यूज केलेले आहेत, जे केसांना केस पूर्ण काळे भोळ, लांब सडक, दाट व चमकदार होतात. केस गळणे, पिकणे, जर केसांमध्ये खवडे, कोंडा असं काही होत असेल तर त्याला देखील थांबवतं. आणि उन्हाचा त्रास, आता उन्हाळ्याचे दिवस सुरू होणार आहेत, उन्हाळा सुरू होणार आहे, तर उन्हामुळे काय होतं, डोळ्याची आग, जळजळ होती डोळ्यामध्ये, तर त्याच्यावर सुद्धा हे छान असं काम करतं आणि शांत झोप येण्यासाठी अतिशय उपयुक्त असं आहे. जसं यांनी इथं मेन्शन केलेले आहेत ना याचे युजेस अगदी बरोबर तसंच आहे त्याचे.
कारण की खूप साऱ्या कस्टमरला याचा रिझल्ट पडलेला आहे आणि प्राईस देखील फारच अफोर्डेबल आहे याची. तर पहिल्यांदा काय करायचं, सगळ्यांनी खूप लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे, म्हणजे कसं सगळ्यांना एकदा सांगता येईल व्यवस्थित माहिती. चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा बरं का. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तर खूप छान हेअर ऑइल आहे आणि छान रिझल्ट देखील आहे त्याची. याचं नाव आहे Keshayu herbal hair oil. Keshayu herbal hair oil आहे. कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत या हेअर ऑइलचे, कुठलेही साईड इफेक्ट नसणार आहेत. आठवड्यातून तीन ते चार वेळेस तुम्ही केसाला याची छान रात्री झोपताना मालिश करायची आहे, मसाज करायची आहे आणि शांत झोप लागण्यासाठी देखील अतिशय उपयुक्त असे हे हेअर ऑइल असणार आहे. उलट दिसत आहे का? केस पूर्ण पूर्ण काळेभोर, लांब सडक, दाट, चमकदार होतात. केस गळणे, पिकणे, खवडे, कोंडा होणे थांबते. यावर रामबाण उपाय. उन्हाचा त्रास, डोळ्यांची आग व जळजळ थांबते. शांत झोप येण्यासाठी अतिशय उपयुक्त असं हे केशायू हर्बल हेअर ऑइल आहे. खूप जणांनी हे यूज केलेलं आहे आमच्याकडून आणि त्यांना खूप छान रिझल्टही पडलेले आहेत याचे. हाय सुप्रिया, हाय. मी सुद्धा या हे यूज केलेलं आहे बरं का. मी सुद्धा आत्ता पण करते. ॲक्च्युली samruddhi झाल्याच्या नंतर ना माझ्या के केसामध्ये खूपच प्रॉब्लेम यायला लागले होते, म्हणजे खूपच केस गळती माझी वाढली होती. तर तेव्हापासून मी यूज करते. जवळपास मला आता चार ते पाच वर्ष होत आहेत हे हेअर ऑइल वापरून. आणि असं काही नाही आहे की तुम्ही हे जर वापरत असाल तर हेच वापरायला पाहिजे. तुमची जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाली तर तुम्ही हे स्किप देखील करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सुंदर खूप छान क्वांटिटी पीस आहे आणि याच्यावर एक ऑफर देखील असणार आहे. सिंगल जर तुम्ही घेतलं हे तर सिंगल भेटणार आहे तुम्हाला एकशे ऐंशीलाच, सॉरी एकशे शहाऐंशीला. व्हाईट हेअर हो, पांढऱ्या केसांवर देखील हे काम करते, कारण की ह्याच्यात असं याच्यात जवळपास एकवीस प्रकारचे आयुर्वेदिक हर्ब्स आहेत, एकवीस प्रकारचे.
जाईल जाईल व्हाईट हेअर जातील. अवेळी झालेले बरं का, नाहीतर तुम्ही म्हणसाल की <laughs> जर अगोदरच कोणी वयस्कर वय झालेलं असेल आणि त्यांच्या वयानुसार जर पांढरे केस झाले तर ते जाणार नाहीत. पण अवेळी झालेले जे पांढरे केस असतात उन्हामुळे म्हणा किंवा केमिकल्स, आता आपण नाही का हेअर डाय वगैरे करतो त्याच्यामुळे पांढरे केस होतात, तर त्याच्यामुळे झालेले जातील. हां, जर कोण कोणते आजोबा असतील, त्यांचं ऑलरेडी वय झालेलं आहे सत्तर ऐंशी, तर त्यांचे नाही पॉसिबल. हां, याची प्राईज आहे वन एटी सिक्स रुपीज, एकशे शहाऐंशी रुपये. ऑल इंडिया फ्री शिपिंग नसणार आहे या. ऑल इंडियात भेटेल पण फ्री शिपिंग नाही आहे, शिपिंग चार्जेस आहे त्याचे. आणि ऑफर अशीच ऑफरच आहे ही की दोन जर घेतले तरच त्याला फ्री शिपिंग लागेल. जातील का? माझे एज आहे फिफ्टी. फिफ्टी वय. पांढरे केस जर तुमचे बघा हेअर डाय वगैरे जर तुम्ही करत असाल किंवा केमिकल्समुळं आता होते ना, आपण दुसरे कुठले कुठले तेल वापरतो, उन्हामध्ये जास्त काम करतो, तर उन्हामध्ये वगैरे जर काम केल्यामुळे जर पांढरे केस झालेले असतील तर ते जातील. पण जर तुमच्या वयानुसार जर पांढरे केस झालेले असतील तर ते पॉसिबल नाही आहे. अवेळी झालेले पांढ अवेळी असते ना कोणाच्या वयाच्या अगोदरच पांढरे केस व्हायला सुरुवात होते, त्या ते जातील. याचे खूप सारे रिझल्ट आहेत, खूप खूप जणांवर छान रिझल्ट पडलेले आहेत. खूप छान रिझल्ट आहेत, बऱ्याच जणाला याचे रिझल्ट पडलेले आहेत, म्हणून मी म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केस गळतीवर हा खूपच उपयुक्त असं तेल आहे. केस गळती थांबते, केसात कोंडा होणे, खवडे होणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये ना उन्हाचा त्रास होतो बघा, डोळ्यांना उन्हाचा त्रास होतो, डोळ्याची जळजळ वगैरे, तर त्याच्यावर पण छान याचे रिझल्ट आहेत. हर्बल हेअर ऑइल असल्यामुळं रात्री सिंपल तुम्हाला ना झोपताना याची मसाज छान असे केसाला ना मसाज चंपी वगैरे करून ना झोप झोपायचं, तर छान झोप देखील लागते याने. आणि विशेष म्हणजे ना हे घरात ना एक बाई आणि पुरुष म्हणजे दोघंही याला यूज करू शकतात. प्राईज असणार आहे या तेलाची फक्त आणि फक्त एकशे शहाऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये. कॉम्बो जर घेतला तर फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला कॉम्बो पोहोचणार आहे आणि जर सिंगल जर घेतो म्हणलं तर चार्जेस लागतील, डिलिव्हरी चार्जेस लागणार आहेत. कॉम्बो घेतला तर ऑफरमध्ये लागणार आहे.
कॉम्बो घेतला तर ऑफरमध्ये लागणार आहे. हवे असल्यास तुम्हाला काय करायचंय, नव्वद चौदा त्र्याहत्तर ब्याऐंशी चौसष्ट, नव्वद चौदा त्र्याहत्तर ब्याऐंशी चौसष्ट या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करून ऑर्डर आपली बुक करायची आहे. फक्त आणि फक्त प्राइस असणार आहे या तेलाची one eighty six rupees, one eighty six rupees. Combo घेतला तर ऑल इंडिया फ्री शिपिंग, जर सिंगल घेतला तर चार्जेस लागणार आहे, डिलिव्हरी चार्जेस लागतील. तर क्वांटिटी पीस आहे, बोला ऑर्डर बुक करायची असेल तर मॅसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. नंबर जर पाहिजे असेल, कळाला नसेल तर परत एकदा सांगते, नव्वद चौदा त्र्याहत्तर ब्याऐंशी चौसष्ट. कॉम्बो कॉम्बो घेतला ना तर तुम्हाला ना फ्री शिपिंग चार्जेस लागणार नाहीत. कॉम्बो वापरून बघायला काही हरकत नाही दादा, वापरून बघा, गॅरंटेड याचे रिझल्ट तर गॅरंटेड आहे. तुम्ही स्वतः मग नंतर तुम्हीच मेसेज करता करसाल की खरंच याचे, कारण की खूप जण आमच्याकडून जेवढ्या जणांनी घेतलेलं आहे ना त्या आमचे जास्तीत जास्त आत्तापर्यंतचे जे आयुर्वेदिक ऑइल आमचं जे विकलं जातं ना तर हेच विकलं जातं. खूप छान रिझल्ट आहे त्याचे. यूज करून बघला तेव्हाच तुम्हाला समजणार आहे, यूज करून बघा तेव्हा तुम्हाला समजेल. चला तर आता आपण साडी दाखवूया. नवीन trending व्हायरल साडी दाखवतीये. रंगोली सिल्कचं फॅब्रिक असणार आहे, रंगोली सिल्कचं फॅब्रिक असणार आहे. बघू शकता सुंदर अशी ही साडी आहे आणि खूप खूप साऱ्या साड्या आपल्या सेलिंग झालेल्या आहेत. त्याच्या व्हायरल trending साडी असणार आहे. सुंदर याचा ब्लाऊज दाखवते तुम्हाला, बघू शकता सुंदर असं याचं ना ब्लाऊज असणार आहे आणि ब्लाऊजवर ना छान असं ओरिजिनल मिरर वर्क आहे, ओरिजिनल मिरर वर्क केलेले आहे डिझाईन, बघू शकता. सुंदर असणार आहे. ओरिजिनल मिरर वर्कचं ब्लाऊज असणार आहे. स्लीव्हची डिझाईन बघू शकता, सुंदर अशी स्लीव्हला सुद्धा डिझाईन दिलेली आहे आणि मिरर वर्क दिलेले आहेत. साडी खूप छान असणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला ना नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक्स हार्ट्स कंटिन्यू करा. कलेक्शन जर आवडलं ना तर लाईक्स हार्ट्स कंटिन्यू करा.
प्राइस, साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त सातशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. सातशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. सुंदर अशी साडी असणार आहे, बघू शकता. येलो कलरचं, येलो कलर आपण मँगो येलो जो असतो ना कलर, तो आहे हा. ब्लाऊजचा कलर मँगो येलो आहे ना, तो आहे. एकदम येलो येलो मध्ये देखील फरक असतो ना, तर हा कलर आहे मँगो येलो. ओके. आणि साडी बघा, ऑल ओव्हर साडी ना खूप सुंदर जाणार आहे, खूपच सुंदर. कलर तर बघून घ्या, कलर तर कसला सुंदर आहे, बघू शकता कसला सुंदर कलर आहे. अ, एकदम अप व्हाईट कलर येतो आणि लांबीला रुंदीला साडी परफेक्ट असणार आहे. परफेक्ट म्हणजे परफेक्टच, असं नाही की साडी कमी पडणार असं वगैरे काही नाही. लांबीला रुंदीला साडी परफेक्ट आहे. आणि छान अशी ना जास्वंदाची जास्वंदाचे फ्लावर्स आहेत साडीवरती, सुंदर अशी जास्वंदाचे फ्लावर्स असणार आहेत, बघू शकता. सुंदर, खूप सुंदर आहे. Thank you Supriya. सुंदर असे मिरर मिरर अटॅच केलेले आहेत बॉर्डरला. थ्रेडची थ्रेडची डिझाईन आहे कटवर्कमध्ये, बघू शकता, गोल्डन थ्रेडची, आणि त्याला ना सुंदर असे मिरर अटॅच केलेले आहेत. खूप सुंदर लुक देणारी साडी आहे. आणि पूर्ण साडीवर ना असे सुंदर असे जास्वंदी ना थ्रेडचे फ्लावर्स दिलेले आहेत जास्वंदाचे, खूप सुंदर वाटणार आहे. दोन्ही साईडने बॉर्डर दिलेली आहे सुंदर अशी. ही दिसते की नाही काय माहिती व्हिडिओमध्ये कशी दिसते. लाईक्स हार्ट्स कंटिन्यू द्या, नवीन असाल ना चॅनेलवर तर लाईक्स हार्ट्स कंटिन्यू द्या. बघा सुंदर एकदम वाव अशी साडी असणार आहे. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त सातशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. सातशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. साडीची प्राइस आहे सातशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग.
बघू, सुंदर अशी डिझाईन आहे साडीवरती. चला तर दुसरं दाखवते अजून कलेक्शन. याच्यामध्ये ना आता जे दाखवणार आहे ना त्यामध्ये ना एक छान असं बॉर्डरचं देखील होतं, तर ते स्टॉक आउट झालेलं आहे आपल्याकडून. आता जे शिल्लक आहे ते दाखवते. पण याच्यात सुद्धा कल कलर ना खूप सुंदर आहेत. एक तीन चार पाच सहा सहा कलरचा कलर चार्ट असणार आहे. एकूण सहा कलरचा कलर चार्ट असणार आहे. अप्रतिम असे कलर्स दिलेले आहेत. बघू शकता, हा आहे लेव्हेंडर कलर. हा पहिला असणार आहे लेव्हेंडर कलर. छान पार्टीवेअर लुक देणारा हा आहे. याच्यावर आपण ऑफर सुद्धा ठेवलेली होती. सव्वीस जानेवारी निमित्त ऑफर होती याच्यावर. हा नंतरचा कलर असणार आहे, हा मोरपंखी कलर असणार आहे. आरी वर्कचं ब्लाऊज आहे बरं का याच्यावर, आरी वर्कचं ब्लाऊज आहे. एक ओपन करून दाखवतेच. आरी वर्कचं ब्लाऊज असणार आहे याच्यावरती, सुंदर असं बघू शकता, सुंदर असं आरी वर्कचं जवळून बघा. असं जर आपण ना मार्केटमधून जर म्हणलं ना तर आरी वर्कचं ब्लाऊज जर शिवून घ्यावं तर खूप महागात पडतं. आरी वर्कच साधं ब्लाऊजवर जर करून घ्यायला गेलं ना तर खूपच महागात पडतं. त्याच्यापेक्षा ना ही अशी ही साडी खूप स्वस्तात पडेल. त्या रेटमध्ये तुम्हाला साडी पण मिळेल आणि पण मिळेल बघा, त्याच्या कमी रेटमध्ये म्हणलं तरी चालेल. सुंदर असं आरी वर्कचं ब्लाऊज असणार आहे with plain sari, with plain sari. हा सुंदर कलेक्शन आहे. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. नंतरचा हा कलर असणार आहे, बघू शकता. नंतरचा हा कलर ब्लॅक कलर आणि हा एक कलर असणार आहे, हे peach pink colour, peach pink colour आहे हा, पीच पिंक कलर आहे हा. आणि हा असणार आहे मरून कलर, मरून कलर. आणि हा शेवटचा आहे आपला येल्लो कलर.
शेवटचा असणार आहे हा येलो कलर. कलेक्शन जर आवडत असेल तर एकदा लाईक स्टार्ट होऊन जाऊ द्या, लाईक स्टार्ट कंटिन्यू द्या. कलेक्शन जर आवडत असेल तर लाईक स्टार्ट कंटिन्यू होऊन जाऊ द्या एकदा. सुंदर असं कलेक्शन आहे. How much is it? Price असणार आहे हिची फक्त आणि फक्त सातशे सत्तर रुपये, सातशे सत्तर. ऑफर संपलेली आहे तरी पण ऑफर ऑफरमध्येच लागत आहे जवळपास, जास्त पण याच्यात काही नाही आहे. सातशे सत्तर ऑल इंडिया फ्री शिपिंग, सातशे सत्तर all India free shipping. Offer असणार आहे सात ऑफर नाही, सातशे सत्तर ऑल इंडिया फ्री शिपिंग. ऑफरमध्ये हवी असेल ना तर मेसेज करा ग्रुपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज करा. नंबर आहे बघा आपला नव्वद चौदा त्र्याहत्तर ब्याऐंशी चौसष्ट, नव्वद चौदा त्र्याहत्तर ब्याऐंशी चौसष्ट नंबर असणार आहे. त्या नंबरवरती मेसेज करा. कोणाला जर आवडला असेल कलेक्शन आणि कुठलं जर कलेक्शन बाय करायचं असेल, कुठली जर साडी बाय करायची असेल तर तुम्ही काय करा, नव्वद चौदा त्र्याहत्तर ब्याऐंशी चौसष्ट या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा. स्क्रीनशॉट मारून तो स्क्रीनशॉट तुम्ही पाठवू शकता. नंतरचा हा कलर असणार आहे maroon colour, peach pink colour, peach pink colour, black colour, black colour, lavender colour, नंतरचा असणार आहे मोरपंखी कलर, मोरपंखी कलर. नवीन कोणी जर जॉईन झाले असेल त्यांना तेल जर बघायचं असेल तर सांगा कमेंट करून, या तेलाविषयी माहिती सांगते. तेलाविषयी माहिती सांगते. कोणत्या ताईंना जर ना केस गळतीचा किंवा कोंड्याचा, डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल, परत एकदम उन्हामुळे बघा बाहेर गेल्यास डोळ्याची आग वगैरे होत असेल, कोणाला झोप शांत लागत नसेल तर ऑल इन वन सोल्युशन जर म्हणलं तरी चालेल या तेलाला. केशायू हर्बल हेअर ऑइल आहे. या अगोदर सुद्धा मी जवळपास पाच सहा महिन्या अगोदर म्हणा किंवा वर्षा अगोदर म्हणा मी या ऑइलचा एक व्हिडिओ टाकलेला होता आपल्या व्हॉट्सअपला, सॉरी व्हॉट्सअपला नाही, यूट्यूबला, youtube चॅनेलला. तर त्याच्याहून सुद्धा भरपूर ऑर्डर आलेल्या होत्या आणि त्यांना खूप छान रिझल्ट पडले. त्यांनी परत कॉल करून मला सांगितलं होतं की ताई तुमचा हा तेल खूपच छान आहे. तर खरंच खूप छान आणि <coughs> बेस्ट क्वालिटीचं प्रोडक्ट असणार आहे हा. आणि वन ओनली याची प्राईस असणार आहे one eighty six rupees. One eighty six rupees आहे याची price. All India free shi free shipping जर घेतली तर, कॉम्बोमध्ये जर घेतला तरच फ्री शिपिंग असणार आहे. आणि सिंगल जर ऑर्डर केले त्यांना याचे चार्जेस लागणार आहेत. काय चार्जेस, किती चार्जेस हे ना तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून मम्मीला पाहिजे. ठीक आहे चिट्टी सुप्रिया, ठीक आहे, सेंड करते मी. तू काय कर, ॲड्रेस वगैरे व्हॉट्सअपला नव्वद चौदा त्र्याहत्तर ब्याऐंशी चौसष्ट या नंबरवर पाठवून दे ॲड्रेस वगैरे. छान असं हे हेअर ऑइल आहे, हर्बल हेअर ऑइल आहे. कोणाला जर हवे असेल कॉम्बोमध्ये घ्या. कॉम्बोमध्ये जर घेतला ना तर आम्हाला पाठवायला देखील सोपं जातं आणि तुम्हाला ना डिलिव्हरी चार्जेससुद्धा लागणार नाही. दोन याचा कॉम्बो जर घेतला तर डिलिव्हरी चार्जेस लागणार नाहीत या तेलाचे. ओके, ठीक आहे. तर मग आजच्या लाईव्हमध्ये एवढंच होतं. जर कोणाला काही कलेक्शन वगैरे आवडलं असेल किंवा तेल जर ऑर्डर करायचं असेल तर नव्वद चौदा त्र्याहत्तर ब्याऐंशी चौसष्ट nine zero one four seven three eight two and six four या नंबरवरती तुम्हाला काय करायचं, मेसेज करून स्क्रीनशॉट पाठवून ऑर्डर बुक करायची आहे. तर भेटू नंतरच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय बाय, नमस्कार. चला.